नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे वीज पडणे. वीज पडण्यापासून वाचण्यासाठी काय उपाय करावेत, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. वीज पडणे हा नैसर्गिक आणि अतिशय धोकादायक प्रकार आहे. वीज पडल्यामुळे भारतामध्ये दरवर्षी हजारो लोक आणि प्राणी मृत्युमुखी पडतात. त्यामुळे आपण आज जाणून घेणार आहोत वीज पडण्याबद्दलची माहिती. तर मंडळी, पावसाळ्यामध्ये ढगांचे जलकण आणि बर्फाचे तुकडे यामध्ये घर्षण होऊन म्हणजे ते तुकडे एकमेकांवर आदळतात, त्यामुळे ढगांमध्ये विद्युत भार निर्माण होतो, म्हणजे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज. आणि ढगांमध्ये घर्षण वाढल्याने तो चार्ज अतिशय वाढतो, तेव्हा तो जमिनीकडे किंवा दुसऱ्या ढगाकडे डिस्चार्ज होतो, त्यालाच आपण वीज पडणे असं म्हणतो. थोडक्यात काय तर ढगांमध्ये घर्षण होतं आणि त्यामुळे वीज निर्मिती होते. जमिनीकडे ही वीज पडताना लाखो व्होल्टची ऊर्जा काही सेकंदात तयार होऊन ती जमिनीवर पडते आणि त्यामुळे ती वीज जिथे पडते त्या भागाचं किंवा त्या ठिकाणचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. आता आपण बघूया की ही वीज कुठे पडते. तर मंडळी, एक लक्षात घ्या का वीज ही नेहमी उंच भागावर पडते, म्हणजे उंच टेकड्या असतील, उंच झाडं असतील किंवा मोठमोठाले मनोरं असतील किंवा विजेचे खांब असतील, अशा ठिकाणी वीज पडू शकते. एवढंच नाही तर शेतामध्ये मोकळ्या जागेत किंवा जनावरावर सुद्धा वीज पडू शकते. धातूच्या वस्तूंकडे वीज जास्त अट्रॅक्ट होते, म्हणजे लोखंडी जे हत्यारं असतील किंवा ट्रॅक्टर असेल त्याकडे वीज आकर्षिली जाते. पाण्यावर सुद्धा वीज पडण्याचा धोका जास्त असतो. उदाहरणार्थ नदी असेल, तलाव असेल, विहीर असेल, या ठिकाणी हा धोका जास्त प्रमाणात संभवतो. आता वीज पडण्यापूर्वी कोणती लक्षणं असतात? तर आकाशामध्ये काळेकुट्ट ढग निर्माण होणं किंवा काळोख निर्माण होणं, विजांचा गडगडाट होणं, विजा चमकणं, अचानक आवाज येणं, अचानक गडगडाट होणं, एवढंच नाही तर अंगावर काटा उभा राहतो, ही सर्व वीज पडण्यापूर्वीची लक्षणं आहेत. आता वीज पडल्यामुळं काय नुकसान होतं? तर मंडळी, दरवर्षी वीज पडल्यामुळं हजारो माणसं हे मृत्युमुखी पडतात. अनेक जनावरंसुद्धा वीज पडल्यामुळं मृत्यू पावतात. मोठमोठी झाडं जळून जातात. घरामधील ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात त्या खराब होतात, म्हणजे TV, fridge, mobile यासारखी उपकरणं खराब होतात. इलेक्ट्रॉनिक ज्या वस्तू असतात त्याकडे वीज आकर्षिली जाते, म्हणजे घरामध्ये जो TV असतो किंवा फ्रीज असतो या ज्या वस्तू असतात त्या खरं म्हणजे बंद करायला हव्यात. त्यानंतर आपल्याकडचा जो मोबाईल आहे त्याकडे सुद्धा वीज आकर्षिली जाऊ शकते. अशा वेळी धातूच्या ज्या वस्तू असतात त्यापासून दूर राहावे. आता आपण वीज पडण्यापासून वाचण्यासाठी कोणते उपाय करावेत? जर पावसाळ्याच्या दिवसामध्ये ढगांचा गडगडाट होत असेल किंवा विजा चमकत असतील तर शक्यतो घराबाहेर पडू नये. अशा वेळी लोखंडी वस्तू जवळ वापरू नये. मोबाईल किंवा वायर फोन असतील ते वापरू नये. पाण्यामध्ये किंवा झाडाखाली उभे राहू नये.
ज्यांना शक्य आहे त्यांनी lightening ॲरेस्टर घरावर बसवावा. आता ग्रामीण भागातील जे शेतकरी आहे किंवा जे शेतीमध्ये काम करतात त्यांनी काय उपाययोजना करावी? पावसाळ्यात जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा खरं म्हणजे शेतामध्ये जाणं टाळावं. आपल्याकडे जी धातूची साधनं असतात म्हणजे कोयता असतील, विळा असतील, जी लोखंडी साधनं असतात ती शक्यतो वापरू नये किंवा हातामध्ये घेऊ नये. ट्रॅक्टर, इलेक्ट्रिक मोटार किंवा पंपिंग सेट याजवळ उभे राहू नये. आपले जे शेतामधील जनावरं असतात त्यांना उघड्यावर ठेवू नये, त्यांना शेडमध्ये ठेवावे. शेतामध्ये उभे राहिल्यास गुडघ्यावर बसून आपले हात जमिनीला लागू देऊ नये. विजेपासून संरक्षण करण्यासाठी आर्थिंग रॉड किंवा lightening ॲरेस्टर ज्यांना शक्य आहे त्यांनी म्हणजे बसवावा. पावसाळ्यात शक्यतो नदी, तलाव अशा ठिकाणी आपले जे जनावरं आहे त्यांना सोडू नये. एवढं करूनही वीज पडली किंवा एखादी दुर्घटना जर घडली तर काय उपाय करावेत? एखाद्या व्यक्तीवर जर वीज पडली असेल तर त्याला तातडीने दवाखान्यामध्ये न्यावे. श्वासोच्छवास बंद झाला असेल तर त्याला CPR द्यावा. तसेच पावसाळ्यामध्ये विजेच्या ठिकाणी थांबू नये. तर मंडळी, वीज पडणे ही नैसर्गिक घटना आहे, अतिशय धोकादायक घटना आहे आणि वीज पडणे हे आपण टाळू शकत नाही, परंतु विजेपासून आपण संरक्षण करू शकतो. यासाठी जे काही शेतकरी असतील किंवा लहान मुले असतील किंवा आपली जी जनावरं आहेत यांचं आपण संरक्षण केलं पाहिजे. वीज पडण्यापासून वाचण्यासाठी ज्या काही छोट्या मोठ्या उपाययोजना आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. तर मंडळी, वीज का पडते किंवा वीज पडल्यावर काय उपाय करावेत यासाठीचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.